जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून सिंचन साधने व सुविधाच्या अंतर्गत पीव्हीसी पाईप आणि एचडीपी पाईपसाठी अनुदान दिलं जातं आणि याच अनुदानासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीव्हीसी पाईपसाठी प्रति मीटर 35 रुपये, जास्तीत जास्त 428 मीटर पर्यंत हे अनुदान दिलं जातं. तर एचडीपी पाईपसाठी प्रति मीटर 50 रुपये, जास्तीत जास्त 428 मीटर पर्यंत हे अनुदान दिलं जातं. आणि याच अनुदानासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना mahadbt farmer स्कीमच्या माध्यमातून लॉग इन करून अर्ज करावा लागतो. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरती यायचंय, ज्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या ठिकाणी तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड टाकून किंवा आधार कार्ड, OTP बायोमेट्रिकनं आपण या ठिकाणी लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर प्रोफाईल आपलं 100% भरलेलं असणं गरजेचं आहे, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे. तुमचं जर या ठिकाणी अकाउंट नसेल तर अकाउंट बनवू शकता आणि आपलं प्रोफाईल 100% भरून घेऊ शकता. प्रोफाईल 100% भरलेला असताना HDPE pipe किंवा PVC पाईपसाठी अर्ज करत असताना तुमच्याकडे पिकाची नोंद, पिकाचा जो तपशील आहे तो जोडलेला असणं आवश्यक आहे. सिंचन साधनामध्ये विहीर, बोर किंवा इतर सिंचन साधनं त्या ठिकाणी जोडलेली असणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे जर सिंचनाची उपलब्धता असेल, त्याचं जर रेकॉर्ड असेल, ई पीक पाहणीला जर त्याच्या नोंदी असतील तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. मित्रांनो, प्रोफाईल 100% भरलेला असल्यानंतर आपल्याला पुढे मुख्य पृष्ठावरती अर्ज करा नावाची जी बाब दाखवली जाते, या अर्ज करावरती क्लिक करायचे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने सुविधा, बी बियाणे असेल किंवा इतर आता नवीन छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना राबवण्यात येत आहे किंवा याच्या खाली सौर कुंपण अशा विविध बाबी दाखवल्या जात आहेत. याच्यामधील तुम्हाला सिंचन साधने व सुविधाच्या बाबी निवडावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक अर्ज खुलेल, ज्याच्यामध्ये सिंचन साधने व सुविधाचा अर्ज आहे. आपल्याला तालुका, गाव दाखवलं जाईल. याच्यामध्ये आपल्याला मुख्य घटक निवडायचा आहे. मुख्य घटक आहे सिंचन साधने व सुविधा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला बाब निवडा असं सांगितलं जाईल, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या बाबी दाखवल्या जात आहेत. याच्यामधून आपल्याला पाईपसाठी अर्ज करायचा आहे. पाईप ही बाब निवडायची आहे. पाईप्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला उपघटक दाखवला जाईल, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता HDPE pipe, PVC pipe किंवा HDPE laminated pipe असे वेगवेगळ्या प्रकारचे पाईप याच्यामध्ये दाखवले जात आहेत. आपल्याला ज्या पाईपाच्या अनुदानासाठी अर्ज करायचा तो पाईप आपल्याला याच्यामध्ये निवडायचा आहे. आणि पाईप निवडल्यानंतर फक्त आपल्याला किती मीटरमध्ये याचा लाभ घ्यायचा आहे तेच विचारलं जाते, बाकीच्या बाबी याच्यामध्ये ब्लर होतील. याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 428 मीटरपर्यंत अनुदान दिलं जातं, त्याच्यामुळे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे माप टाकावं लागणार आहे 60 मीटरपासून 428 मीटरपर्यंत. आपण जर त्याच्यापेक्षा जास्त टाकलं तर या ठिकाणी आपल्याला एरर दाखवला जाणार आहे. आता जास्त जर आपण टाकलेलं असेल आपल्याला ते दुरुस्त करायचं आहे. कमीत कमी 60 मीटर आणि जास्तीत जास्त 428 मीटरपर्यंत आपण याच्यामध्ये साईज देऊ शकता. याच्या अंतर्गत साईज द्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला जर दुसऱ्या पाईपाचा अर्ज करायचा असेल तर पाईप चेंज करायचा आहे, मात्र जे परिमाण आहे मीटरमध्ये जी लांबी आहे तीच आपल्याला ठेवावी लागणार आहे. आणि सर्व केल्यानंतर आपल्याला याला जतन करायचं आहे.
बाब जतन केल्यानंतर आपल्या जतन बाबीमध्ये दाखवले जाईल आपला अर्ज सादर झालेला नाही. अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मुख्य पृष्ठावरती यायचं आहे. मुख्य पृष्ठावरती आल्यानंतर ज्याप्रमाणे आपण पूर्वी अर्ज करावरती क्लिक केलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सर्व बाबी दाखवल्या जातील आणि याच ठिकाणी वरती ऑप्शन दाखवले जात आहे अर्ज सादर करा. या अर्ज सादर करावरती क्लिक करायचंय. या ठिकाणी आपल्या पसंतीच्या बाबी निवडल्यानंतरच अर्ज सादर करा अशी सूचना दाखवली जाते. इतर बाबी निवडायच्या असतील तर मेनूवर जाऊ शकता आणि आपल्याला अर्ज सादर करायचा असेल तर पहावरती क्लिक करायचंय. पहावरती क्लिक केल्यानंतर आपण जी बाब निवडलेली आहे ती बाब आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल. त्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. आता आपण एकच बाब निवडलेली आहे तर त्याला एक प्राधान्यक्रम द्यायचा आहे. योजनेच्या अटी शर्ती मला मान्य आहेत, ते मला लागू राहतील अशा प्रकारे जे स्वयंघोषणा आहे त्याच्यावरती टिक करायची आहे आणि अर्ज सादर करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर 2024-25 मध्ये आता आपण अर्ज जर एक भरलेला नसेल तर आपल्याला या ठिकाणी आता 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट एक वेळ करावं लागेल. वर्षातून एकच वेळेस हे पेमेंट करावं लागतं. त्याची डिटेल आपल्याला या ठिकाणी दाखवल्या जातील. याच्या मेक पेमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला पेमेंटच्या गेटवरती रिडायरेक्ट केलं जाईल. त्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड वगैरे दाखवलं जाईल. याच्यामध्ये नेट बँकिंगवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नेट बँकिंगवरती क्लिक केल्यानंतर पुढे एक गेटवे दाखवला जात आहे PGOV इंडियाचा, त्याच्यावरती क्लिक करायचे. याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला net banking, internet banking, credit card, debit card, QR code, UPI, wallet अशा वेगवेगळे ऑप्शन दाखवले जात आहेत. आपल्याला ज्या पद्धतीनं पेमेंट करायचे त्या पद्धतीनं करू शकता. QR कोडच्या माध्यमातून किंवा वॅलेटच्या माध्यमातून, UPIच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने आपण पेमेंट करू शकता. UPI मध्ये सुद्धा आपल्याला QR code दाखवला जाईल, त्याच्यावरून सुद्धा स्कॅन करून आपण पेमेंट करू शकता किंवा आपला UPI ID देऊन सुद्धा पेमेंट करू शकता. हे पेमेंट या ठिकाणी झाल्यानंतर, आपलं पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल की आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. त्याची जर आपल्याला पावतीची प्रिंट काढायची असेल तर प्रिंट देखील आपण या ठिकाणी काढू शकता. आणि आपला अर्ज जो आहे तो अर्ज आपल्याला या ठिकाणी आता पेमेंट झाल्यानंतर अर्ज केलेल्या बाबीच्या अंतर्गत दाखवला जाईल. याच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला मी अर्ज केलेल्या बाबीवरती क्लिक करायचे. मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये आपला हा अर्ज दाखवतोय. आता जो अर्ज आपला पात्र झालेला आहे त्याला अपलोड डॉक्युमेंट असं दाखवतोय आणि जो अर्ज आपला एलिजिबल फॉर लॉटरी असं दाखवतोय, अर्थात याची लॉटरी लागल्यानंतर पुढे याची आपल्याला कागदपत्र अपलोड करावी लागतील. लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला SMS येईल किंवा लॉग इन केल्यानंतरही तुम्हाला दाखवलं जाईल की तुम्ही लॉटरीमध्ये पात्र झालेला आणि याची नंतर कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला याच्या अनुदानाचा लाभ मिळेल. मित्रांनो, लॉटरी लागून पूर्वसंमती मिळाल्यानंतरच तुम्ही या बाबीची खरेदी करू शकता, अन्यथा तुम्हाला अनुदान मिळत नाही. त्याच्यामुळे पूर्वी खरेदी करून किंवा इतर खरेदी करून त्याची बिल वगैरे जोडता येत नाही. तर लॉटरी लागल्यानंतर याची पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपण याची खरेदी करू शकता. ज्याच्यासाठी PVC पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर, जास्तीत जास्त 428 मीटर पर्यंत, HDPE पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर, जास्तीत जास्त 428 मीटर पर्यंत असा या योजनेच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या PVC pipe आणि पाईपच्या अनुदानाच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.